हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, कसे आहात सगळे? आशा करते की तुम्ही मजेतच असाल. तर मी पूनम, माझ्या यूट्यूब चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. तर आता वाजले आहे 5 आणि सर्वांचा चहाचा टायमिंग झाला असेल असे मला पण वाटते. आणि मलाही 5 वाजले की चहाची एक प्रकारे तलपच होती. आणि मी आता ठेवला आहे मस्त असा चहा. चहा पिला ना की जो आपण दिवसभराचे काम करतो त्याची थकावट असेल किंवा आळस असेल तर तो पूर्ण निघून जातो आणि एकदम फ्रेश वाटते. त्यामुळं संध्याकाळी 5 वाजले की चहा पिल्याशिवाय मला काही बरे वाटत नाही. आणि आता मस्त असा चहा घेते आणि मी, आर्यन आणि आमची लाडकी शीजुका आम्ही तिघेही निघालो आहोत फेरफटका मारण्यासाठी प्लॉटिंगला. तर जाताना आर्यनने हातात काठीच घेतली होती, कारण समोर एक दुसरा कुत्रा बसला होता, तर त्याच्या भीतीने त्याने हातातली काठी काही सोडली नाही. आणि त्यानंतर आम्ही या ठिकाणी प्लॉटिंगवर आलो आहोत आणि तिथे एकदम शांतता, एकदम सुंदर वातावरण असल्यामुळे तिथे बऱ्याच बायका व्यायामासाठी किंवा चालण्यासाठी दररोज येतात आणि त्यामुळे आज आम्हीही आलो आहोत. तर तसेही आम्ही अधूनमधून येतच असतो, परंतु शिजुकाला घेऊन आज आम्हाला यायचं होतं, मग आम्ही आज त्यामुळे आलो. तसेच येथे स्केटिंग आणि कराटेचेही क्लास घेतले जातात, त्यामुळे आर्यन तर रोज येथे येतोच, कारण त्याला स्केटिंग खूप आवडती. आणि त्यानंतर आम्ही निघालो आहोत पुन्हा घरी, कारण संध्याकाळ झाली होती आणि त्यामुळे आम्ही लवकर घरी आलो. तर आता लागले आहे मी स्वयंपाकाला. तर म्हटलं अंड्याची भाजीच बनवावी, म्हणून मी कुकरला 2 ते 3 शिट्ट्यांमध्ये ही अंडी शिजवून घेतली व मस्त अशी म्हटलं अंड्याची भाजी व भाकरी करावी. तर मी इकडे भात लावून घेतला आणि अंड्याच्या कालवणासाठी मसाल्याची तयारी करायला घेतली. तर मसाल्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर, थोडे सुके खोबरे, 2-3 हिरव्या मिरच्या, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आलं टाकून घेतलं. तसेच एक कांदा चिरून व एक टोमॅटो चिरून घेतला आणि या सर्वांची पेस्ट करायला घेतली. आणि आता माझी पेस्ट बनवून झाली. तर कढईमध्ये थोडे तेल ओतले, 1-2 चमचे, व त्यामध्ये हा मसाला मी आता परतून घेणार आहे. पण त्याआधी थोडीशी मी कोथिंबीर टाकली, कारण या कोथिंबीरीमुळे फोडणीचा मसाला आहे तो अजूनच छान दिसतो आणि नंतर भाजीची जी तरी आहे तीही अजून छान दिसते. तर नंतर त्यामध्ये मी 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा मटण मसाला आणि 1 चमचा किचन किंग मसाला आणि 1 चमचा घरचा मसाला आणि थोडीशी हळद, हे सर्व मसाले टाकून घेतले आणि ते चांगले परतून घेतले. तर गॅस कमी करूनच हे मसाले परतायचे, म्हणजे छान तरी पण येते आणि मसाले छान परतले जातात. त्यानंतर त्यामध्ये मी उकडलेली अंडी टाकून घेतली व तीही थोड्या वेळ परतली आणि त्यानंतर त्यामध्ये त्या मसाल्याचे पाणीही टाकले व एकीकडे मी गरम पाणी करायला ठेवले होते, ते गरम पाणी नंतर त्यामध्ये ओतले. मसाल्यामध्ये कधीही थंड पाणी न ओतता गरम पाणी ओतले म्हणजे तरी पण छान येते आणि भाजीची टेस्ट ही छान लागते. त्यामुळे नेहमी कोणतीही भाजी करताना त्यामध्ये गरम पाणीच टाकायचं. तर आता आपली मस्त अशी भाजी तयार झाली आहे. तर कशी वाटली तुम्हाला अंड्याची भाजीची रेसिपी हे नक्की कमेंट करून सांगा व तुम्ही एकदा ट्राय करा. तर इथे मी लगेच बाजरीच्या भाकरी करायला घेतल्या. अंड्याची भाजी आणि मस्त बाजरीची गरम गरम भाकरी, हा मेनूच एकदम छान. तर मग सर्वांनी मस्त असे जेवण केले. त्यानंतर लगेच भांडी घासून किचन ओटा स्वच्छ करून घेतला. तर असे होते माझे 5 ते 8चे रुटीन. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.